नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. हदगाव तालुक्यातील मौजे तामसा येथील अंगद लॉन्स येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी भगिनीं संवाद व लाडक्या बहिणींचा देवाभाऊ या कार्यक्रमाच्या निमित्तानं अंगद लॉन्स तामसा येथे भारतीय जनता पार्टी जिल्हा परिषद आष्टी गटातर्फे आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला तामसा येथील व परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित झाल्या होत्या. परंतु नियोजन शून्य कार्यक्रमामुळे महिलांची या ठिकाणी साड्यांकरिता दमछाक झाल्याचं पाहायला मिळालं असून या कार्यक्रमानिमित्त 1000 साड्या आणल्या, परंतु त्या ठिकाणी हजारो महिला उपस्थित झाल्यामुळे काही महिलांना साड्या मिळाल्या नसल्याचं काही महिलांकडून बोललं जात आहे, तर काही महिलांना मिळालं नाही. त्यामुळे आयोजकांची एकच तारांबळ उडाली. त्या ठिकाणी आयोजकाला काही साड्या तात्काळ विकत आणाव्या लागल्या. त्यानंतर सकाळपासून कार्यक्रमाच्या ठिकाणी झालेल्या महिलांची साड्यांकरिता एकच झुंबड उडाल्याचं आपणास पाहायला मिळालं आहे.
अंगद लॉन्समध्ये मी वर्षा प्रमोद शेळके बोलालो. अंगद लॉन्समध्ये आम्हाला इथं बोलवलं साड्या भेटायच्या, साड्या वाटपसाठी. साडी नाही ना काहीच नाही, सगळी फेक वही आहे. जेवायला केलं, जेवायला ज्याचे ते लोकांना ज्याचे ते घेऊन गेले तर
आम्ही असे ना आलो.
आणि आम्ही असेच उपाशी असून आता उपाशी घराला चाललो आम्ही माघार घेऊन. आम्हाला साड्या कोण देणार? शिंदे देणार की इथले कार्यकर्ते देणार, ते आम्हाला काहीच माहीत नाही.
आष्टीहून आले.
हां, कवापासून आले?
12 वाजता. 12 वाजता आले.
12 वाजल्यापासून आले. काय कशासाठी आले?
साड्यासाठी.
साड्यासाठी आले. भेटल्या का साड्या?
नाही भेटले. इथं ऑटोमध्ये जाऊन बसा म्हणले, देतो म्हणले, दिले नाही.
बरं.
प्रतिनिधी गजानन जेदेवार, DNA Marathi, Nanded.